नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. पती पत्नीच्या अतूट प्रेमाचं प्रतीक असलेला वटसावित्री पौर्णिमेचा सण आज ठाणे शहरामध्ये अतिशय उत्साहाने साजरा झाला. आज पारंपरिक पोशाखामध्ये महिलांनी वडाच्या झाडाजवळ येऊन आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी मनोकामना व्यक्त केली. ठाणे शहरातील कोपनेश्वर मंदिर परिसरामध्ये देखील अशाच पद्धतीने मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
माझं नाव रोहिणी स्वप्नील क्षीरसागर आहे. मी घनसोलीवरून आली आहे. माझं पहिलंच वर्ष आहे वटपौर्णिमेचं. खूप छान वाटतंय.
वडाची पूजा करताना काय मागणं मागितलं?
वडाची पूजा करताना मागणं फक्त एवढंच मागितलं की सात जन्मी हाच नवरा मिळावा.
आज सर्वप्रथम सर्व सौभाग्यवतींना, सुवासिनींना माझ्याकडनं वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज वटपौर्णिमेचा सण, सर्व महिला ज्या सौभाग्यवती आहेत, सुवासिनी आहेत, आपल्या पतीसाठी, आपल्या मुलांसाठी दीर्घायुष्य आणि त्यांच्या आरोग्यासाठी आज आपण येथे पूजा करण्यासाठी उपस्थित आहोत. गेली 22 वर्ष आम्ही येथे वटपौर्णिमेची पूजा करत आहोत. या या परिसरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची उपस्थिती असते. प्रशस्त असं जे मैदान आहे, त्यामुळे आपल्याला पाया पडण्यासाठी किंवा वडाला फेऱ्या मारण्यासाठी अतिशय योग्य अशी जागा आहे. आणि आधुनिकतेच्या या काळामध्ये मी सौभाग्यवती महिलांना एवढंच सांगेन की आपली परंपरा तुम्ही विसरू नका आणि दरवर्षी ह्या व्रताचं उद्यापन किंवा व्रताचं पालन देखील नेहमीप्रमाणे करा.
माझं नाव जयंत भामदास कांबळे. मी धोबी टेंभी नाक्यालाच राहतो. आज माझ्या लग्नाला 9 वर्ष झालेत. दरवर्षी बायकोसोबत मी येतो, कारण की तिने ठरवलं आहे की बाबा वटपौर्णिमा कधी असेल तर माझ्यासोबतच यायचं. तर 7 का आता 9 झालेत, 9 वर्ष कंप्लीट झालेत.
माझं नाव अमी जयंत कांबळे. मी इथेच धोबीआळीत राहते आणि हे माझं 9वं वर्ष आहे. बाकी काही नको, बस हाच नवरा पाहिजे सात जन्म, बाकी काही नाही मागणं आहे. आणि असंच सुखात ठेवत त्यांना पण.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज ठाण्यातील दिवा मुंब्रा रेल्वे स्थानकांदरम्यान एक धडक मोर्चा काढला. या मोर्चामध्ये रेल्वे प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध व्यक्त करण्यात आला. मंगळवारी घडलेल्या दुर्दैवी अपघाताच्या पार्श्वभूमीवर मोर्चामध्ये सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी विविध मागण्या मांडल्या आणि रेल्वे प्रशासनाला निवेदन दिलं. राज ठाकरे यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे रेल्वे गाड्यांमध्ये प्रवेश आणि निर्गमनासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात यावी. दिवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अशी लोकल सेवा सुरू करण्यात यावी. रेल्वे स्थानकाच्या हद्दीतील फेरीवाले हटवून प्रवाशांचा प्रवेश आणि निर्गमन सुसह्य करावं, या आणि इतर मागण्या यावेळेस करण्यात आल्या.
त्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही उतरल्याच्या नंतर तिथे पेपरचे स्टॉल्स आणि खाण्याचे जे स्टॉल्स आहेत ते विनाकारण आहेत, तिथे काही गरज नाही. कारण जो माणूस ठाणा स्टेशनला येतो तो पुढच्या 5-7 मिनिटात ट्रेन पकडून निघून जातो. पण त्या जे काही स्टॉल्स लागले त्याच्यामुळे तिथे प्रचंड गर्दी होती, त्यामुळे ते स्टॉल्स तात्काळ हटवावे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. पुढच्या 8 दिवसानंतर ते स्टॉल तुम्हाला रेल्वे स्टेशनवर दिसणार नाही एवढं खात्री करू. स्टेशनची संख्या वाढवा. दोन मोठे लांब लचक दूर असलेल्या स्टेशनच्या मध्ये एक नवीन स्टेशन येऊ द्या. 15 डब्याच्या ट्रेन आल्याने अनेक सुविधा, अनेक लोकांच्या अडचणी दूर होतील. जो प्लॅटफॉर्मवर होणारी गर्दी आहे ती कमी होती. कारण अडचण अशी होती, एखादी जर मेल गेली तर हे लोक सगळे लोकल बाजूला सारून टाकतात आणि त्या दरम्यान एका ट्रेनला येणारी लोक, दुसऱ्या ट्रेनला येणारी लोक, तिसऱ्या ट्रेनला येणारी लोक यांची संख्या सतत वाढत जाते. मग मेलसाठी एक वेगळी लाईन आहे का? तिचा वापर तुम्ही करणार आहात का? मेलसाठी वेगळी लाईन असताना तुम्ही त्यांना इकडनं का पाठवता? लोकलच्या लाईनवरनं का पाठवता? 1 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर का पाठवताय? 6, 7, 8 नंबर तुम्ही नवीन आणलाय ना, त्याच लाईनला त्यांना ठेवा ना. सो या गोष्टी होत नसल्यामुळे हा भार वाढतो. लोकांचा जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे. या रेल्वेला जर सुधारायचं असेल ना तर लोकांचं जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे, त्यातूनच रेल्वे सुधारेल.
आधीच पाण्याची कमतरता असताना नियोजनाअभावी पाण्याचं समतोल वाटप होत नसल्याने अनेक भागात नागरिकांचे हाल होत आहेत. आठवडाभरात नियोजनबद्ध पद्धतीने पाणी वाटप करून आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशा सूचना आमदार संजय केळकर यांनी पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना केल्या आहेत. जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमात श्री केळकर बोलत होते. भाजपच्या खोपट येथील कार्यालयामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस अनेक नागरिकांनी पाणी टंचाई भेडसावत असल्याचं आमदार श्री संजय केळकर यांच्या निदर्शनास आणून देण्यात आलं होतं. या आठवडाभरामध्ये पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास पुढील भूमिका ठरवू, असा इशारा देखील श्री केळकर यांनी दिला आहे.
पाण्याच्या संबंधामध्ये सगळा हा विष्णुनगर परिसर, चरई, त्या भागामधलं धर्मवीर नगर असे निरनिराळ्या भागामधले नागरिक या ठिकाणी आले होते. पाणी पुरवठा खात्याचे अधिकारी देखील मी निमंत्रित केले होते. हा विषय जो आहे तो जोवरी पाणी वाढत नाही तोपर्यंत काही प्रमाणामध्ये असाच राहतोय. काही ठिकाणी त्याचं नियोजन योग्य पद्धतीने नसल्यामुळे देखील जिथे पाणी योग्य पद्धतीने मिळत होतं ते गेल्या 2 महिन्यापासून मिळत नाहीये आणि जिथे पाणी कमी आहे तिथे टँकर पण योग्य वेळेला आणि आवश्यकतेनुसार पोचत नाहीये. तर त्या संबंधामध्ये आता अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतच आम्ही चर्चा केली, एक ॲक्शन प्लॅन ठरवला आहे. तो एक आठवड्यामध्ये जर पूर्ण झाला नाही तर मग पुढचा विचार आम्हाला करायला लागेल.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
मुंबई उच्च न्यायालयाने छोट्या मूर्तींसाठी POP बंदी हटवली आहे. त्यामुळे मूर्तिकारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मात्र गेल्या 6 महिन्यांपासून ज्या स्थानिक स्वराज्य संस्था सातत्याने पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या गणेश मूर्तींसाठी प्रयत्न करत होते, त्या त्यांना मात्र आता नवीन आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे. POPच्या छोट्या गणेश मूर्तींचा प्रश्न संपला असला तरी POPच्या मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत राज्य सरकार काय तोडगा काढणार याकडे आता सगळ्यांच्याच लक्ष लागलं आहे. नव्या सुधारित नियमावलीनुसार छोट्या आकाराच्या POP मूर्ती बनवण्यावर, त्याची व्यवसाय आणि विक्री करण्यावर कोणतीही बंदी नाही. मात्र त्यांचं विसर्जन हे केवळ कृत्रिम तलावातच केलं जाईल. आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे मोठ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचा. अशातच मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत राज्य सरकारला सर्व प्रमुख मंडळांशी बोलून तोडगा काढण्याचे निर्देश देखील मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहे. दरम्यान उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार प्रत्येक मूर्तीवर मागच्या बाजूला लाल रंगाची खूण POPची ओळख पटवण्याकरता असणं अनिवार्य करण्यात आलं आहे. POPच्या छोट्या मूर्तींचा प्रश्न मिटला असला तरी मोठ्या मूर्तींबाबत काय धोरण अवलंबणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. ठाण्यातील CP तलाव येथील डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून या ठिकाणी कचऱ्याचे मोठमोठे ढीग असल्याने स्थानिक शिवसेना नगरसेवकांनी डम्पिंग ग्राउंडवर रिकामा करण्यात येणाऱ्या गाड्या अडवल्या, त्या परत पाठवल्या असून ज्या ज्या प्रभाग समितीचा कचरा आहे त्या त्या प्रभाग समितीमध्ये कचरा टाकण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, तरी आमच्याच प्रभागांमध्ये सगळ्या महापालिकेचा कचरा आणून टाकता स्थानिक नागरिकांना नाहक त्रास होत आहे. त्यामुळे आता हा कचरा आम्ही येथे टाकू देणार नाही, फक्त आमच्या वागळ्या प्रभाग समितीतलाच कचरा आम्ही या ठिकाणी डंप करू देऊ, असा इशारा यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधींनी दिला आहे. शिवसेना राम रेपाळे यांनी ज्या ठिकाणी महापालिका सगळा कचरा टाकला त्या डम्पिंग स्टेशनवर जाणारा रस्ता खराब झाला आहे. सध्या 2 दिवस तरी कचरा येथेच राहणार असल्याचं आयुक्तांशी फोनवर चर्चा केल्यानंतर सांगण्यात आलं.
स्थानिक नगरसेवकांच्या तक्रार आल्यानंतर मी स्वतः आम्ही सर्वजण या CP तलाव ट्रान्सपोर्ट स्टेशनचा पाहणी केली. पाहणी केली असता इकडचा पूर्ण कचरा काढून टाकल्यानंतर सुद्धा आता पुन्हा एक कचरा सुरुवात झालेली आहे असं निदर्शनास आल्यानंतर उपायुक्त मनीष जोशी साहेबांशी माझी चर्चा झाली. त्याच्यानंतर कमिशनर साहेबांशी सुद्धा सौरभ राव साहेबांशी चर्चा झाली आणि मग त्यांनी सांगितलं की आतकोली जे आपलं महापालिकेचं डम्पिंग ग्राउंड आहे तिथे रस्ता अचानक खचल्यामुळे तिथे तात्पुरते आम्हाला 2-4 दिवस इथे खाली करावं लागतो आणि आता रस्त्याचं काम चालू आहे जलद गतीने आणि ते लवकरात लवकर पूर्ण होईल. ते पूर्ण झाल्यानंतर इकडचा पूर्णपणे कचरा CP तलावचा अटकोली येथे हलवण्यात येणार आहे असं स्वतः आश्वासन कमिशनर साहेबांनी दिलेला आहे.
हीच परिस्थिती मी तुम्हाला आता सांगतो ना, म्हणून मी या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहे. आमचे प्रकाश शिंदे सुद्धा आहेत या ठिकाणी, सचिन आमचा नगरसेवक सचिन कांबळे सुद्धा आहेत, दशरथ यादव आहेत. म्हणजे या परिसरातले जे लोकप्रतिनिधी आहेत ते सर्व आज तुम्हाला माहिती आहे की त्यांच्याकडे सर्वांकडे तक्रारी नागरिकांच्या जातात आणि म्हणून त्यांना हे सोपं वाटतं. इतर प्रभाग समिती आक्रमक आंदोलन होतो आणि मग त्या ठिकाणी बॅकला गेलं जातं, परंतु या ठिकाणी त्यांना सोपं वाटतं म्हणून हे करतात. म्हणून आज आम्ही त्यांना इशारा देतोय की आम्ही कदापि सहन करून घेणार नाही.
जसे साहेब इथे आता आले होते, त्यांनी सांगितलं या लोकांनी इकडे फवारणी होत नाही काय, म्हणजे दादांनी रोज इथे यायचं का, म्हणजे त्यांनी इथे रोज इथेच बसायचं का? आता इथे स्थानिक लोक त्यांनी काहीतरी सांगितलं की इथे आमच्याकडे माहीत झालं तर माहीत झालं तर इकडे माहीत जाऊ शकत नाही, एवढ्या गाड्यांची लाईन असते, एवढी परिस्थिती बेकार असते.
जाऊ शकत नाही, परिस्थिती असते. हा, एखादा आजारी असेल तो अँब्युलन्स मध्ये जाईल, ही परिस्थिती आहे.
आता इथेच मागे झालं होतं,
अगदी रस्ता पूर्णपणे जाम झालेला आहे.
तर त्याचा काहीतरी तो निर्णय एकदम लवकर नाही काढलं, तोडगा काढला.
याच्यावर आपल्याला तोडगा काढणं अपेक्षित आहे.
हा वागळे इस्टेट जो सीपी टँक आहे, मागच्या वेळी बी असंच आंदोलन केलं 2 महिन्यापूर्वी. जर आमचे कमिशनर आले होते महानगरपालिकेचे, त्याच्या विचारविनिमय करून त्यांनी बंद करण्याचं आश्वासन दिलं होतं. पण हे मला वाटतं वारंवार एक बुश कंपनी आहे तिथे बी गेलं होतं, 100 150 करण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही हाणून पाडलेला आहे.
करण्याचा प्रयत्न केला होता.
त्या टायमाला मी एकटा होतो, हे सगळं यांचाच फोन आला होता, त्या माध्यमातून बंद केला. पण ह्याच्या विरोधात परत आज जर तुम्ही चालू करत असाल आणि इथे जेव्हा मी येतो तर कर्मचाऱ्यांना तुमचं ग्लोव्ज नाही, मास्क नाही, कपडे नाही, मग हा कॉन्ट्रॅक्टर करतो काय? मग तुमचे पैसे जातात कुणाकडे? तुमचे पैसे जातात कुणाकडे? जर कर्मचाऱ्यांचा सुरक्षा नाही आहे तर काय?
कर्मचाऱ्यांची सुरक्षा नाही,
जर कर्मचाऱ्यांना सुरक्षा नाही, कारण की वार्ड क्रमांक 17 हा आमच्याच वार्डामध्ये येतो, हा किसननगर भागामध्ये एवढा वास येतो की लोक इथून सोडून निघून गेले काही लोक, अशी परिस्थिती आहे. तर आमचं एकच मत आहे, 9 प्रभाग समितीमध्ये आहेत, 9 प्रभाग समितीमध्ये डिवायडेशन करायचं आणि प्रत्येक आमदार मतदारसंघामध्ये जे आपलं घोडबंदर आहे, ठाणा आहे आणि वागळे आहे, जे आमच्या मतदारसंघामध्ये जेवढा कचरा आहे जो वागळेचा, फक्त वागळेचा तो आम्ही ऍक्सेप्ट करू, की कारण की तो आमच्या प्रभागातला आहे.
मुंबऱ्याचा पण कचरा इकडे आलेला आहे.
परिस्थिती कचऱ्याचा म्हणजे म्हणजे हे होत नाही, इकडनं कचरा जात नाही. इथे जो आमचा घंटागाडीचा जो कचरा आहे तो इथे म्हणजे साचलाच जातो. मग आता आमची ड्युटी 2 वाजेपर्यंत असते, आम्ही 5, 6, 6 वाजेपर्यंत आम्ही काम करतो.
बरं, इकडे फवारणी होते का?
मग आम्हाला कुठल्याच फवारणी नाही, कुठल्या गोष्टीची म्हणजे अशी स्वच्छता अशी नाही ना, आम्हाला सुद्धा नाही ना आमच्या कामगारांना, कुठल्याच कामगारांना नाही.
लाईन बिन लागते, याच्याबद्दल आम्ही त्यांना वारंवार सांगितलं आहे का 2 JCB 2 Poclain लावा, एवढी लाईन लागणार नाही, तरी पण ते लोक ऐकत नाही आमचे. तर याच्याबद्दल काहीतरी आमच्यासाठी पर्याय करा.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.